नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतायचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे सीमाला समीर विचारतोय, बोरथळचं घर विकलं कसं शक्य आहे? तर सीमा त्याला सांगते की शक्य आहे आणि शक्य आहे नाही, शक्य झालं एवढं खरं. तर सीमा, तुझ्या बोलण्यावर माझा विश्वासच नाही असं समीर म्हणत असतो. तर सीमा म्हणते, तुझा विश्वास नसला तरी त्या जागेचे पैसे मिळाले तुला. तर मला पैसे मिळालेत असं समीर विचारतो परत सीमाला आणि त्याला विश्वासच बसत नाही अजूनसुद्धा. तर मग सीमा म्हणते, पैशांशिवाय कुठलाही व्यवहार पूर्ण होतो का असं सीमा विचारते समीरला आता. आणि समीर शॉक मोडमध्ये असा सीमाकडे बघतोय आणि ती रिसेप्शनिस्ट अजूनही ऐकते, किती पैसे असं म्हणून समीर विचारतोय सीमाला. तर सीमा सांगते पूर्ण साठ लाख रुपये. आणि आता आकडा ऐकून तर समीरला धक्काच बसलेला आहे, पूर्ण साठ लाख रुपये म्हटल्यावर. आणि सीमा मात्र या सीनची मज्जा घेते प्रेक्षकांनो. आणि सगळ्यात शेवटी ना एक ट्विस्ट येणार आहे सिरियलला, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा रिव्ह्यू. नेमकं काहीतरी भानगड झालेली आहे ते. आता साठ लाख रुपये तर याला श-, धक्का बसलाय. तर प्रेक्षकांनो, बाबा आणि नाना दोघं जण घराच्या बाहेर जाऊन उभे आहेत. त्यांची ट्रिप करून ते आलेले आहेत. बाबा म्हणतात नानांना, नाना आजचा दिवस छान गेला, मजा आली, ए तुमच्या ताईंचं घर छान आहे आणि बागसुद्धा. तर नाना म्हणतात, अरे ती इतकी हौशी आहे ना म्हणून सतत सगळ्यांना बोलवत असते. तर बाबा म्हणतात, बघ ना एवढा प्रवास केला तर जाणवलं नाही. तर नाना म्हणतात, कारण आपण सगळे एकत्र होतो म्हणून जाणवलं नाही. अरे आजचा दिवस मस्तच गेला असं नानासुद्धा म्हणतात. तर बाबा म्हणतात, मला काय वाटतं नाना, आपण असं आदनमधनं कुठेतरी बाहेर जायचं का रे, पुढच्या वेळी ना आपण बोरथळला जाऊया असं सांगतात बाबा. आणि मी सांगतो शुभाला. आणि तर घराकडे बघतात तर घरात कोणी नाही आहे. नाना म्हणतात, घरात काळोख दिसतोय, कोणी नाही आहे का घरात? तर बाबा म्हणतात, नाही असतील, इथेच कुठेतरी गेली असतील, मी घरात येणार असं म्हटलं तर ती घरी असणारच. मग नाना म्हणतात, नाही तर चल माझ्या घरी. तर बाबा म्हणतात, नाही किल्ली आहे ना माझ्याकडे. तर नाना म्हणतात, चल ठीक आहे, गुड नाईट असं म्हणत नाना बाबांना बाय करतात आणि निघून जातात. बाबा घराचं दार वगैरे उघ-, उघडतात, घराचे सगळे लाईट वगैरे लावतात. अरे कुठे गेले ते सगळे असा विचार करतायत ते. कुणी कुठे जाणार असल्याचं पण काही सांगितलं नाही, फोन कुठे गेला माझा, असं सगळं त्यांचं चालू आहे. लाईट वगैरे सगळं लावलेलं आहे. आता प्रेक्षकांनो, तेवढ्यात समीर तिथे आला आणि समीर बाबांना बघून आणि परत असं म्हणजे शॉक बसला की आता बाबांना कसं सगळं सांगायचं हा प्रश्न त्याला पडलाय. आणि बाबा विचारतायत, समीर काय रे, काय झालं, गेले कुठे सगळे, घरात कोणीच दिसत नाहीये, शुभा कुठे आहे असा प्रश्न बाबा विचारतात समीरला. तर समीर काय आधी बोलत नाही, त्याचा चेहरा बघा कसा झालाय प्रेक्षकांनो. आणि बाबांना प्रश्न पडला की नेमकं झालं काय, सगळं ठीक आहे ना असं बाबा परत विचारतात. आणि समीर काहीच बोलत नाही, काहीच रिॲक्ट करत नाहीये. शुभा कुठे असं प्रत्येक वेळेला विचारल्यानंतर तो असा गप्पच बसलाय. आणि आता नंतर प्रेक्षकांनो, अरे समीर बोल काहीतरी असं म्हणून बाबा चिडतात, कारण समीर काही काही म्हणजे बोलत नाही आणि एकदम तो रडतो, र-, जसं चेहऱ्यावर त्याच्या पाणी येतं, डोळ्यामध्ये पाणी येतं, रडतो तो, इमोशन असं त्याला आवरत नाही आणि तो बाबांना ना घट्ट मिठी मारतो आणि रडायला लागतो एकदम. बाबा बिचारे आधी घाबरतात, म्हणजे काय झालं असं वाटतं साहजिक आहे ना. तर बाबा म्हणतात, समीर काय झालं, शांत हो, शांत हो तू, अरे समीर हे बघ, हे बघ इथे बस इथे म्हणून त्याला बसवतात वगैरे. आणि मग त्याला विचारतात, अरे काय झालं, बोल पटकन.
कसलं टेन्शन आहे तुला, पाच लाखाचं टेन्शन आहे का तुला? तर त्याचं विसर, त्याची काळजी करू नकोस, आपण नव्याने प्रयत्न करूया असं बाबा त्याला समजावतात. सगळं व्यवस्थित होईल समीर, तू काही काळजी करू नकोस. आणि आता प्रेक्षकांनो सीमा आली आहे बरं का त्याच्या पाटणं, समीरच्या पाटणं. आणि आता बाबांचं लक्ष सीमाकडे जातंय. सीमा असं म्हणून बाबा हाक मारतात, तुम्ही सगळे कुठे गेला होतात असं विचारतात बाबा. तर सीमा म्हणते आम्ही बाबा मी तर ऑफिसमधून येते. तर बाबा विचारतात अगं शुभा कुठे आहे, तुला माहिती आहे का कुठे गेले वगैरे. तर त्याच्यानंतर सीमा म्हणते आई आई माहिती नाही मला कुठे गेल्या ते. तर बाबा विचारतात कोणी आलं होतं का घरी. आणि समीर बघा सीमाला पाठीमागून ना सांगत असतो तू आत्ता काही सांगू नकोस. बाबा सीमाला म्हणत असतात मी घरी येणार आत्ता हे माहिती असताना घरातले कुठे गेले सगळे असं चालू आहे. आणि सीमाचं लक्ष जेव्हा समीरकडे जातं की समीर तिला सांगू सांगत असतो खूणेनं काय सांगू नकोस, तोपर्यंत ही खूण ना बाबांनी पण बघितली. आणि बाबा एकदा समीरकडे आणि सीमाकडे बघतात आणि नंतर बाबा चिडून म्हणतात समीर आत्ताच्या आत्ता मला सांग नेमकं काय झालंय ते असं म्हणून. आणि आता प्रेक्षकांनो समीर माझे पेशन्स बघू नकोस असं म्हणून की नाही बाबा समीरला ओरडतायत. समीर बोलायचं धाडस करतोय ते असं म्हणतोय पण त्याला काही सुचतच नाही बोलायला. आपलं घर आहे ना असं तो म्हणतो. बाबा म्हणतात घर, घराचं काय असं समीरच्या अंगावरच धावून जात आहे ते. शुभा कुठे गेली आहे परत विचारतात ते. अरे बोल ना काहीतरी असं म्हणतायत. आणि समीरच्या तोंडातनं शब्दच फुटत नाहीयेत. समीर सांगेल का सीमा सांगेल, तुम्हाला काय वाटतंय प्रेक्षकांनो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे ना आई आणि स्वीटी दोघी जणी येत आहेत, तर नाना तिकडनं हाक मारतायत शुभा शुभा कुठे बाहेर गेली होतीस का. तर नानांना बघून ना इकडे आई एकदम शॉकमध्ये आहेत, कारण नाना आलेत म्हणजे बाबा आले असणार आणि आता बाबांना सगळं सांगावं लागणार, त्याच्यासाठी धीर एकवटावा लागवा लागणार ह्या सगळ्या विचारात आई आहेत. पण नाना त्यांना सारखं हाक मारतायत अगं शुभा काय विचारतोय मी, कुठे बाहेर गेली होतीस का. तर आई अ असं हो म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर विचारतात नानांना तुम्ही आलायत म्हणजे हे सुद्धा. तर नाना म्हणतात हे तेच सांगतोय मी आत्ताच आलो की झालं असं की घरी गेल्यावर माझ्या लक्षात आलं की यशवंतचं पाऊच माझ्याकडे राहिलंय, तर मी ते पाऊच देण्यासाठी आलो होतो, ते द्यायला आलो होतो, हे घे असं म्हणून. आणि मग आई पण हो हो म्हणतात. आणि मग नंतर जरा धी म्हणजे सावरतात आणि विचारतात तुमची ट्रिप कशी झाली. तर नाना सांगतात ट्रिप एकदम मस्त झाली, धम्माल केले सगळ्यांनी वगैरे. आतमध्ये जाऊन बघ यशवंतचा मूड मस्त आहे, खुश आहे गडी वगैरे असं सांगतात. आणि आई बघा कशा बघतात आणि स्वीटीसुद्धा एकदम अशी बघते, कारण त्यांना माहिती आहे पुढे काय होणार ते. नाना तो पाऊस देतात आणि मग त्याच्यानंतर निघून जातात. आणि आई आणि स्वीटी दोघीजणी एकमेकांना धीर देत आहेत आणि एक नजर घराकडे बघतायत. बघूया आता पुढे घरात गेल्यानंतर आई काय होणार ते. तर बाबा इथे समीरला परत परत विचारतात अरे समीर मी तुला पुन्हा पुन्हा विचारतोय तू बोलणार आहेस की नाही. आणि आता समीर काहीच बोलत नाही म्हटल्यावर सीमा म्हणते बाबा मी सांगते असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो सीमाकडे समीर असा बघतो, तो उठतो, सीमाजवळ येतो, सीमा प्लीज सीमा प्लीज. तर समीर अरे असं काय करतोयस, बाबा कधीपासून तुला विचारतायत असं. सीमा म्हणते तुला नसेल सांगायचं तर नको सांगूस, मला तर सांगू देत असं म्हणते. तर बाबा लगेच म्हणतात तिच्याकडे बघून ही बरोबर बोलतेय सीमा, सांग काय झालंय ते असं बाबा म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर समीर गप्प बसतो. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते बाबा बाबा हो तुम्ही ते बोरथळचं घर नारडा बिल्डरला विकलत असं विचारल्यानंतर आता बाबा बघा कशी रिॲक्शन देतात, शॉक झालेत. आणि मग सीमा म्हणते त्याबद्दल आज सगळ्यांना कळलं. तर बाबा म्हणतात काय बोलतेस तू, मी मी बोरथळचं घर विकलं? तर सीमा म्हणते हो बाबा तुम्ही घर विकलत, ॲग्रीमेंट साईन करून रीतसर व्यवहार केलाय तुम्ही त्यांच्याबरोबर. तर बाबा म्हणतात अगं डोकं फिरलंय का तुझं, असं ओरडून विचारतात सीमाला. आणि समीर बघा कसा बघतोय. तर लगेच सीमा म्हणते बाबा हो असं काय करताय, तुम्हाला काहीच आठवत नाहीये का? तर समीर परत सीमाला म्हणतो सीमा प्लीज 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 मी तुला नाही सांगितलं ना, ऐकत जा रे माझं. तर सीमा म्हणते समीर अरे मी तरी काय करू, जसं तुला काही आठवत नाहीये ना तसं बाबांनाही काही आठवत नसेल रे, मी फक्त आठवण करून देते असं. आणि सीमा सांगते वरती समीरला आणि म्हणते बाबा अहो त्या बिल्डरने आपल्याला पैसेसुद्धा दिलेत असं म्हटल्यानंतर समीर तिकडे मान डोलवतो. आणि सीमा पुढे सांगते अहो बाबा पैसे दिले त्या बिल्डरने, तेही साठ लाख रुपये. आणि आता किंमत ऐकून ना इकडे बाबा काय असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात समीरकडे बघून अरे काय बोलते ही, तोंड सांभाळून बोल, समीर हिला सांग मला अजिबात मस्करी चालणार नाही असं म्हणून ओरडतात सीमाला. आणि समीरकडे बघतात तर समीर गप्प बसतोय आणि म्हणतोय आता एकदम, आणि बाबा ती मस्करी करत नाही असं सांगतोय समीर बाबांना. आणि बाबा आणि असं म्हटल्यानंतर म्हणतात मस्करीने तर काय आचरटपणा चाललाय हा, बोरथळच्या घराबद्दल काय वाटेल ते बोलताय तुम्ही, मी अजिबात सहन करणार नाहीये हा असं म्हणतात तिकडे. त्या दिवशी त्या मितूने डोकं खाल्लं माझं. तर मितू जे म्हणत होते ना बोरथळचं घर जुनं झालंय आता ते काहीतरी बिझनेस तरी करा, नाही तर ते घर विकून टाका असं म्हणून ते म्हटलेलं ते आठवतंय बाबा नाही ते ती ते त्या दिवशी ते म्हणत होती आणि आज तुम्ही हे सगळं सुरू केलंय, बंद करा हे सगळं. तर समीर म्हणतोय बाबा मी तुम्हाला मगासपासून तेच सांगायचा प्रयत्न करतोय की ऐकून घ्या माझं, की असं म्हणेपर्यंत तिकडे ना प्रेक्षकांनो आता स्वीटी आणि आई आल्या आहेत. आणि प्रेक्षकांनो आई आता इथे खुलासा करतायत की मकरंदनं विकलंय बोरथळचं घर असं म्हणून. आणि बाबा कसे बघतात बघा आईंकडे आणि समीर सुद्धा शॉक होऊन बघतोय. आणि ह्या सगळ्यामध्ये प्रेक्षकांनो एका व्यक्तीला आनंद झालाय ती म्हणजे सीमा आहे. तर प्रेक्षकांनो हे नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये जसे नारडा बिल्डरने सह्या वगैरे दाखवल्या होत्या आईंना ते सगळं इथे दाखवलंय. ही यशवंत किल्लेदार तुमच्या मिस्टरांची सही, खाली शुभांगी किल्लेदार तुमची सही, आणि खालच्या सह्या दाखवतात की समीर आणि मिताली आणि मकरंदच्या आहेत, या तुमच्या तिन्ही मुलांच्या सह्या वगैरे. आणि आता बाबांना असे असे सुन्न होऊन बसलेत. आई म्हणतात मी आता त्या नारडाच्या ऑफिसमधनं येतोय, हे घ्या हे बघा ते पेपर्स असं म्हणून पेपर्स आईंनी बाबांच्या हातात दिलेत. आणि बाबांची रिॲक्शन म्हणजे की नाही बाबांना खूप त्रास होत आहे. आणि त्याच्यानंतर प्रेक्षकांना या सिरियलला वेगळंच वळण लागणार आहे, म्हणजे एक करतो आणि डाव दुसऱ्यावर येतो त्यातला प्रकार झालाय. बाबांच्या हातात ते पेपर्स घेऊन आई बाबांकडे बघतात आणि बाबांना एकदम असं की नाही म्हणजे धक्का बसल्यासारखं होतो, त्यांचा तोल जातो. तर समीर त्याला सावरतो बाबांना आणि बसायला सांगतो बाबा तुम्ही बसा असं म्हणून. आणि आता सीमा बघा तोंड वाकडं करते, तर बाबा म्हणतात माझं घर, ज्या घरात माझा माझा जन्म झाला, जिथे ज्या घरात मला मला शेवटचा श्वास घ्याय घ्यावासा असं वाटत होतं, ते माझं घर नाहीये, विकलं माझं घर असं म्हणून बाबा इमोशनल होत आहेत. आईसुद्धा तेवढ्याच इमोशनल होत आहेत. स्वीटीला पण तेवढंच वाईट वाटतंय, समीरला सुद्धा वाईट वाटतंय. पण प्रेक्षकांनो, सीमा बघा किती तोंड वाकडं करते आणि त्यांचं हे नाटक चाललंय असं तिला वाटतंय आणि ती खूपच असं वेगळं वेगळं वै- विचित्र हवा करते. शुभा हे कसं शक्य आहे असं म्हणून बाबा आईला विचारत असतात सारखं सारखं आणि एकदम असं रडतात आणि काय समजतो हा स्वतःला नारडा बिल्डर असं म्हणतात बाबा. आणि बाबा एकदम उठतात आणि काय समजतो हा नारडा बिल्डर स्वतःला, चला आत्ताच्या आत्ता जाऊया असं म्हणून म्हणतात. आणि नारडा बिल्डरकडे जाऊया म्हटल्यानंतर सीमा लगेच विचार करते. तर बाबा विचारतात, बाबांनी असं म्हटल्यानंतर आई म्हणतात आणि काय करूया, तर बाबा म्हणतात पुढे आत्ता त्या नारडा बिल्डरच्या समोर जाऊया आणि त्याला त्याच्या दोन चांगल्या म्हणजे कानसुलात मारूया, थोबाडीत मारूया आणि त्याला त्याने काय केले तुला माहिती आहे का शुभा, अगं त्याने आपलं घर ताब्यात घेतलंय असं म्हणून म्हणून बाबा सांगतात. आणि तू आप शांत कशी बसू शकतेस असा प्रश्न आईला विचारतात बाबा. आई एकदम म्हणतात ते पेपर तुम्ही नीट तपासा, त्यावर तुमची माझी आणि समीरची सही आहे असं म्हणून म्हणतात. पण बाबा म्हणतात अगं पण शुभा या ह्या आणि मग बाबांना तोपर्यंत ना बोलेपर्यंत ना तिकडे भाऊंची एंट्री होते आणि ते म्हणतात बा यशा वहिनी अनर्थ झालो रे असं म्हणतात. आणि आता प्रेक्षकांनो एक वेगळं वळण लागणार आहे इथून पुढे, तुम्ही नीट बघा इथून पुढे. माका राहवलं नाही म्हणून मिळाल ती गाडी पकडून मी हैसर इलय असं भाऊ सांगताय तिकडे बाबांना आणि आईना. आई विचारतायत की तुम्हाला पोलिसांनी काही केलं नाही ना, तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला त्रास नाही दिला पोलिसांनी? तर भाऊ म्हणतायत पोलिसांनी माका पकडून नेल्यानी, मी घसो फोडून त्यांका सांगलंय की ह्या घर माझं घर दोस्ताचा असा, माझ्या यशाचा असा, वडिलोपार्जित असा, तर कोणी नाही ऐकलं ग माझं असं म्हणून भाऊ सांगतात पुढे. आणि बाबा बघा भाऊंकडे कसे बघतायत, कोण तो नारडा बिल्डर मोठा पॉवरफुल दिसता असं भाऊ पुढे म्हणतात. आणि समीर पण असं ऐकतोय ना भाऊ काय म्हणतायत ते. पोलिसांनी माका दम दिल्यानी पण मगे सोडून दिल्यानी, तसं तडक हैसर इले मिळेल ती गाडी पकडून असं भाऊ पुढे सांगतात. आणि प्रेक्षकांनो आता अरे असा कसा झाला असं म्हणून भाऊ ना इकडे बाबांच्या जवळ जातात. तोपर्यंत प्रेक्षकांनो बाबा चक्क भाऊंना थांबवतायत, एक मिनिट भाऊ असं म्हणून. आणि भाऊंकडे बघून बाबा म्हणतात या पेपरवर घेतलेल्या आमच्या सह्या तूच घेतल्यास ना असं विचारतात. आणि सीमा बघा कशी हसते तिकडनं. आणि आता मोठा उलगडा होणार आहे प्रेक्षकांनो, तो म्हणजे काय कशा पद्धतीनं सह्या घेतला होता त्याचा. सीमा तर तिकडे हसते, भाऊ विचारतात परत मी, तर बाबा म्हणतात आम्ही नाही का बोरथळला आलो होतो शिमग्याला, तेव्हा आम्ही सगळे घोटा प्यायलो होतो, त्यावेळेला तूच नव्हतास का आला आमची सह्या घ्यायला असं म्हटल्यानंतर आता सगळेजण भाऊंकडे शॉक होऊन बघतायत, आई पण शॉक होऊन बघतायत. बाबा म्हणतात पुढे आजी आणि शुभाची तूच नाही का सही घेतलीस कुठल्या तरी कागदपत्रांवर असं विचारतात. आणि मग सगळं भाऊंना आठवतंय की कसे आई बाबा भांग प्यायले होते. आणि तेव्हा भाऊ म्हणतात की जोडीने सही करायच्यावर, तेव्हा बाबा म्हणतात लगेच भाऊंना तुम्ही काय म्हणजे परत लग्न लावून देतोयस काय माझं वगैरे, आणि स्वतः हसतात. आणि मग आई आणि बाबा त्या पेपरवर सही करतात, कारण भाऊ म्हणतात तसाच समज असं म्हणून भाऊंनी विश्वास दिलेला असतो.
आणि त्या म्हणजे भांगेच्या नादात आईनी सुद्धा इथे व्यवस्थित सही केलेली असते. आणि प्रेक्षकांनो, त्यावेळेला मला अजून एक सांगायचं राहिलं की तिथे बाबा पण जवळ आहेत, त्यामुळे आई सही करताना घाबरल्या नाहीत. आणि हा सगळा प्रसंग आता बाबांनी सांगितल्यानंतर भाऊंना आठवतोय. आणि मग त्याच्यानंतर भाऊ म्हणतात ते कागद ते मी मी घेतली होती सही असं भाऊ पुढे म्हणतात, पण ते कागद ना मला म्हणजे पण ते तर माका. तर त्याच्यानंतर बोलायच्या आधीच ना इकडे बाबा म्हणतात लगेच मित्र मित्र म्हणून पाठीत खंजीर खुपसलास रे भाऊ तू. आणि आता भाऊंवर संशय घेतलाय बाबांनी आणि सीमा खुश झाले. आणि आता बाबा एकदम यशा असं म्हणतात, तर आई येऊन म्हणतात दोघांच्या मध्ये, अहो तुम्ही काहीतरी काय बोलताय, हे सगळं आपल्या मुलांनीच केलंय अहो असं म्हणून म्हणतात आई परत. आत्ताच नारडाच्या ऑफिसमधनं येते मी, मकरंदनीच सगळी बोलणी केली होती नारडाशी असं म्हणून आईने आता सांगितलंय परत एकदा. स्वीटी बिचारी तिकडे रडते की तिला एक असं वाटत नव्हतं मकरंद असं करेल म्हणून. आई पुढे म्हणतात ते पैसे सुद्धा नारडाने ना मकरंदलाच दिलेत. बाबा कसे कसे शॉक झालेत आणि एकदम ते म्हणतात काय मकरंद, आपला आपला मकरंद असं म्हणून विचारतात बाबा आईंना. तर आई सुद्धा मान डोलावतात आणि हो म्हणतात. आणि मग सीमा पण लगेच बोलायला इथे येते आणि म्हणते पुढे माझ्याशी सुद्धा बोलायला मकरंदच आला होता. आणि मग आई म्हणतात तुझ्याशी बोलायला, आणि मग त्याच्यानंतर कधी आला होता? तर सीमा सांगते आई अहो तुम्हाला आठवतंय का, समीर हॉस्पिटलमध्ये होता आणि त्यावेळेला रात्री मकरंद आला होता, तुम्ही सगळे घरी आलात आणि मकरंद थोडा वेळ थांबला होता असं सगळं खुलासा करते सीमा. आणि तुम्ही सगळे गेल्यानंतर तो बहुतेक मुद्दामून थांबला होता, मे बी त्याला माझ्याशी बोलायचं होतं आणि समीरच्या सह्या घ्यायच्या होत्या असा खुलासा आता सीमा करते. मग तो आत गेला आणि समीरच्या सह्या घेतल्या त्याने असं म्हणून सांगते सगळ्यांना इथे. आणि समीर बघा असं शॉकमध्ये आहे. आणि समीरला परत सीमा म्हणते समीर तुला आठवतंय ना, कारण त्याला काही आठवत नव्हतं कारण तो औषधाच्या गुंगीतच होता ना. आणि मग नंतर समीर जरा डोक्याला ताण देत होता, त्याला आठवतं की हे पेपर्स आहेत, इन्शुरन्स फॉर्म आहे असं मकरंद त्याला सांगत होता, यावर तुझी सही हवी होती वगैरे असं त्याने सांगितलेलं होतं, ते सगळं आठवतंय त्याला. आणि मग त्याच्यानंतर त्याने सही केली त्या पेपर्सवर, हे सुद्धा त्याला आठवतंय. आई समीरकडे बघून म्हणतात समीर हे बोलते ते खरं आहे का? मग समीर हो आई म्हणतो. म्हणजे मकरंद मला भेटायला आला होता, मला एक्झॅक्ट आठवत नाही कारण त्या औषधांच्या ग्लानीमध्ये होतो मी असं समीर पुढे खुलासा करतो. पण हा हे मात्र मला नक्की आठवतंय की तो तो ना काहीतरी म्हणाला होता की इन्शुरन्सचे पेपर्स आहेत म्हणून त्यावर तुझी सही पाहिजे असं. आणि सीमा बघा कशी हसते समीरकडे बघून, तिला फार मजा येते. आणि मग इन्शुरन्स म्हणाला की काय म्हणाला हे, पण त्याने सही घेतली असं समीर परत एकदा सांगतो. समीर पुढे म्हणतो की तो मकरंद होता म्हणून मी त्याच्या त्याच्यावर विश्वास ठेवून त्याची सही त्यांच्या पेपर्सवर सही केली होती असं सांगतो तो. आणि सीमा म्हणते चला बरं झालं मकरंदच्या अंगावर शेकलंय प्रकरण, तर आता पुढे भाऊ बाबा म्हणतात भाऊंकडे बघून मी सुद्धा असाच विश्वास ठेवला होता रे माझ्या भावावर, पण भाऊ तू मला फसवलंस असा आरोप आता भाऊंवर करतात बाबा. तू मला काय म्हणाला होतास, तुमचं परत लग्न लावून देतो असं म्हणून, आणि तेव्हा सगळी मस्करी वाटली होती रे मला, पण तू आता मस्करीची ना कुस्करी करून टाकलीस तू असं म्हणून बाबांनी भाऊवरच आरोप केला आहे. तर भाऊ म्हणतात अरे नाही यशा, मकरंदने माका सांगितल्यान की तुझ्यासाठी की नाही वहिनीसाठी त्याका ना नारळाची बाग घेऊची असा म्हणून. आणि आता आई आणि बाबा शॉक होऊन बघतायत आणि समीर सुद्धा शॉक होऊन बघतोय. त्या कागदांवर तुमच्या दोघांच्या सह्या हव्या म्हणून मी घेतली रे सही. आणि मग तो प्र फ्लॅशबॅकमध्ये दाखवलंय की मकरंद कसा भाऊंना सांगतो की मला ना आईबाबांची सही पाहिजे, एक जागा शो शोधली मी त्यांच्यासाठी आणि तिथे ना त्या जागेमध्ये ना आपण सुपारीची किंवा नारळाची बाग करू शकतो असं मकरंद सांगतो. आणि मग भाऊ म्हणतात तुझं काम आणि मी नाही करू असं कधी होईल का, काय काम आहे, त्या पेपर्सवरती आईबाबांच्या सह्या घ्या असं मकरंदने सांगितलेलं. तर लगेच बाबा म्हणतात अरे तू काय बोलतोयस, तुझं तरी कळतंय का तुला भाऊ? तर भाऊ म्हणतात आईची आण म्हणून सांगतात तुझी शपथ. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात काय नको माझी शपथ घेऊस तू. ऐकलं शुभा हा काय म्हणतोय ते, मकरंद ज्याला स्वतःची नोकरी शोधता येत नाही तो मकरंद आपल्या दोघांसाठी नारळाची बाग विकत घेणार आहे. आणि पुढे भाऊंना विचारतात खय रे खय असा ती बाग, गावात असा की गावाबाहेर असा असं म्हणून. पुढे विचारतात पाणी असा त्या जमिनीत किती माड असत, अरे बोल ना बोल असं म्हणून चिडून विचारतात भाऊंना. आणि आई आता बाबांच्या ह्या वेगळ्या रूपाकडे बघतात आणि त्यांना पण कळत नाहीये. तर भाऊ सांगतात माका माहीत नाही रे. तर बाबा म्हणतात अरे पटेल असं तरी खोटं बोल तू भाऊ असं म्हणून ओरडतात. आणि सीमाला मात्र आनंद होतोय कारण प्रकरण भाऊंवर शेकलेलं आहे म्हणून, म्हणजे भाऊ सुद्धा त्याच्यात आलेत. तर आई लगेच म्हणतात बाबांना अहो तुम्ही काय करताय, अहो ते भाऊ आहेत आपले, तुम्ही भा-, भाऊ आहेत ते आपले, त्यांचा काय दोष आहे सगळ्यात. तर बाबा म्हणतात हा सगळा डाव याचा आणि मकरंदचा होता असं म्हणून आरोप केला आता बाबांनी डायरेक्ट भाऊंवरती. आणि आई बघा कशा एकदम म्हणजे धक्क्यावर धक्के बसतात. आणि त्या दिवशी या दोघांनी मिळून सग-, मुद्दाम सगळ्यांना भांग पाजली होती. बिचारे भाऊ, भाऊ आपले यशा असं म्हणून ना हाक मारतात बाबांना. आणि समीर बघा कसा शॉक झालाय, भाऊ तर अक्षरशः खाली बसतातच. पण प्रेक्षकांनो सीमाला बघा कशा उकळ्या फुटतायत. आई पुढे म्हणतात अहो भाऊ आहेत ते असं म्हणून बाबांना समजवायचा प्रयत्न करतायत इथे आई, तुमच्या सगळ्या भावापेक्षा तुमच्या जवळचे आहेत ते भाऊ. आणि बाबा लगेच म्हणतात मकरंद माझ्या रक्ताचा मुलगा आहे तरी त्यांनी माझी फसवणूक केली असं तूच म्हणालीस ना, मग हा त्याला सामील नसेल कशावरून, असा आता आरोप त्यांनी लावलाय. तर आई म्हणतात अरे नाही माझा पूर्ण विश्वास आहे भाऊंवर. तर बाबा म्हणतात विश्वास तर माझाही होता शुभा, म्हणून तर त्याच्या अनेक गोष्टींकडे मी कानाडोळा केला. तुला माहितीये का आपण बोरथळला गेलो होतो ना त्यावेळेला खूप लोकांनी मला विचारलं होतं की घरावर झाड कोसळलं, दुरुस्ती केली, किती खर्च आला असं म्हणून. मी तेव्हा त्यांना म्हटलं होतं की सगळं भाऊंनी बघितलं होतं असं, मी फक्त उचलून पैसे दिले. मग आई म्हणतात बरोबरच बोललात तुम्ही. आणि मग त्याच्यानंतर बाबा पुढे म्हणतात आणि गंगणे मास्तरना जेव्हा कळलं ना मी सात लाख रुपये खर्च केले त्यावर ते काय म्हणाले माहिती आहे? तर आई विचारतात काय? तर बाबा म्हणतात चार साडेचार लाखापेक्षा जास्तीचं कामच नव्हतं असं म्हणून. आणि आता प्रत्येकजण शॉक झाला एवढी रक्कम ऐकून सुद्धा आणि किंमत ऐकून सुद्धा. तू भाऊंवर, भाऊंकडून हिशोब घेतलास का असं बाबांना त्यांनी विचारलं होतं. आणि सीमा कसा विचार करते बघा. तर ते पुढे म्हणतात माणूस किती जवळचा असला ना तरी त्यावर इतका विश्वास ठेवू नकोस. आणि भाऊ बिचारे तिकडे रडतायत अक्षरशः. तर आई पण त्यांना समजवायचा प्रयत्न करतायत. बघूया उद्याच्या भागात नेमकं काय काय घडणार आहे ते.
आई समजावायचा प्रयत्न करतात की जेव्हा आपल्या मुलाला रक्ताची किंमत होती तेव्हा भाऊ आले होते आणि लगेच बाबा म्हणतात तू त्या रक्ताची एवढी किंमत केलीस भाऊ आणि माझ्या पुढे पर्याय नाही असं म्हणतात बाबा. ज्यांनी माझ्या स्वप्नाचं घर हिरावून घेतलंय त्याला माझ्या घरात जागा नाही आहे असं म्हणतात आणि भाऊ असं एकदम डोळ्यात पाणी आणून बाबांकडे बघतात. प्रेक्षकांनो, काय होईल, भाऊंवर सगळं आळ येईल का, मकरंद सुद्धा ह्याच्यात सापडेल, काय होणार जाणून घेऊया. बघत.